माझं नाव भगवान गजेंद्र गावखरे, राहणार बोराळे, तालुका मंगळवेढा, जिल्हा solapur. हा kubota कंपनी 34 HPचा मी tractor 2023 सालाला घेतला आहे आणि हा शेती कामासाठी सगळ्यातच म्हणजे चांगल्या पद्धतीने काम करतो आहे. शेतकऱ्याला कोणत्याही कामात अडचण येत नाही. आणि मेन म्हणजे काय आहे की कंपनीनं अतिउत्तम हा tractor काढलेला आहे. सगळीच कामं 605चा जो रोटर आहे शक्तिमानचा, तो आता मी सध्या चालवतो आहे. तर अतिशय उत्तम प्रकारे काम करतोय हा आणि कशाचीच अडचण आली नाही आतापर्यंत. आणि चालायला पण चांगला व्यवस्थित आणि कोणते काम काय काय नाही काय नाही, अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं काम करतोय हा.
अडचण काय आहे?
अडचण म्हणजे सध्या काहीच नाही आता. आता तर काहीच अडचण नाही आणि होणार पण नाही.
Service.
Service शोरूमची अतिशय चांगल्या पद्धतीने फोन केले की लगेचच माणूस येऊन सर्व्हिसिंग करून जातोय.